शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का चांगल्या पिकांचे आणि उत्तम उत्पादनाचे हे खरे रहस्य काय आहे? हे सर्व मातीपासून सुरू होतं. पण तुमच्या जमिनीला काय हवं आहे हे तुम्हाला कसं कळेल? या सर्व प्रश्नांचं उत्तर म्हणजे माती परीक्षण. माती परीक्षण हे एक साधे पण शक्तिशाली साधन आहे, जे तुमच्या मातीतील नेमकी कोणती पोषक घटक आहेत हे तुम्हाला सांगतात, जेणेकरून आपण योग्य प्रमाणात खत वापरून उत्पादन खर्च कमी करू शकतो. यामुळे पैशांची बचत होते आणि पिके मजबूत आणि निरोगी होण्यास मदत होते. आता अंदाज लावण्याची गरज नाही, फक्त स्मार्टशेती. शेतापलीकडेही माती परीक्षणामुळे आपल्या पर्यावरणाचेही रक्षण होते, कारण फक्त आवश्यक असलेल्या खतांचा किंवा पोषक तत्वांचा वापर होतो. यामुळे माती निरोगी राहते, मातीची धूप कमी होते आणि जमीन अधिक उत्पादक होते. तुमच्या शेतीसाठी आजच एक स्मार्ट निवड करा. तुमच्या मातीचे परीक्षण करून घ्या आणि त्यामुळे होणारे बदल अनुभवा.